दिवसा घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगारांचा जामीन अर्ज न्यायालयानं फेटाळला. फिर्यादी रेखा कैलास चौधरी, राहणार कोटणीसनगर, विजापूर रोड यांच्या घरी 24 सप्टेंबर रोजी घरफोडीची घटना घडली होती. यामध्ये 2,47,000 रुपये किमतीचे दागिने अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले होते. तसंच विशालनगर परिसरात राहणाऱ्या पूनम सतीश वांगी यांच्या घराचं कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी एकूण 1,17,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला होता. या आरोपींचा शोध घेत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांना मिळालेल्या माहितीप्रमाणे आरोपी सूर्यकांत उर्फ चिन्या अनंत माने, वय 34 वर्ष, राहणार मुरय हाऊसिंग सोसायटी, चिंचवड, हा पिंपरी चिंचवड, पुणे येथे असल्याची माहिती मिळाली. त्याप्रमाणे तिथून त्याला अटक करण्यात आली. तसंच 4 ऑक्टोबर रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांनी गुन्ह्यातील दुसरा पाहिजे आरोपी राम उर्फ रामजाने लक्ष्मण क्षीरसागर, वय 35 वर्ष, राहणार मुक्काम पोस्ट वाघोली, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव यास तपासात अटक केली. तपासात आरोपींकडून एकूण 3,15,200 रुपये किमतीचा ऐवज हस्तगत करण्यात आला. दोन्ही आरोपींना न्यायालयानं न्यायालयीन कोठडी मंजूर केल्यानंतर आरोपींनी त्यांच्या वकिलामार्फत जामीन मिळण्यासाठी अर्ज केलेला होता. गुन्ह्याचे तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर, गुन्हे शाखा सोलापूर यांनी आरोपी सूर्यकांत उर्फ चिन्या अनंतर माने याच्यावर सोलापूर, रायगड, पुणे, पिंपरी चिंचवड इथं यापूर्वी झालेल्या घरफोडीच्या सुमारे 13 गुन्ह्यांची माहिती संकलित करून न्यायालयात सादर केली. तसंच आरोपी राम उर्फ रामजाने लक्ष्मण क्षीरसागर याच्यावर देखील सोलापूर, पुणे इथं यापूर्वी असलेल्या घरफोडीच्या सुमारे 7 गुन्ह्यांची माहिती संकलित करून न्यायालयात सादर केली. आरोपी सूर्यकांत उर्फ चिन्या अनंत माने यानं चोरी केलेल्या दागिन्यांपैकी काही दागिने त्याचा मोठा भाऊ चंद्या उर्फ चंद्रकांत अनंत माने, राहणार पिंपरी चिंचवड, पुणे याच्याकडे दिल्याचं तपासामध्ये सांगितल्याचं, तसंच चंद्या माने हा देखील रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर देखील घरफोडी, जबरी चोरीचे यापूर्वी पुणे, सातारा, सोलापूर, पिंपरी चिंचवड इथं सुमारे 28 गुन्हे दाखल असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांनी न्यायालयात सादर केली. चंद्या माने हा आरोपी राम उर्फ रामजाने क्षीरसागर याचा त्यामधील काही गुन्ह्यात साथीदार असल्याचं सांगून त्याच्याकडून गुन्ह्यातील उर्वरित मुद्देमाल हस्तगत करायचा आहे अशी माहिती न्यायालयात सादर केली. दोन्ही अटक आरोपी हे सराईत गुन्हेगार असल्यानं आणि त्यांच्या वर्तनामुळे महाराष्ट्र राज्यातील सर्वसामान्य नागरिकांच्या मालमत्तेस धोका निर्माण झाल्यानं मिळवलेल्या सर्व माहितीच्या अनुषंगानं आरोपीस जामीन नाकारण्यात यावा असं तपासी अधिकारी यांनी म्हणणं सादर केलं. सरकार पक्षाच्या वतीनं सहाय्यक सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट PS Manjare यांनी आरोपीवर दाखल असलेले गुन्हे यावरून असं दिसतं की त्यांच्या वागणुकीत काही एक फरक पडत नाही, आरोपी पुन्हा त्याच पद्धतीनं गुन्हे करत असल्याचं निदर्शनास आणून दिलं. सध्या दिवाळी सण उत्सव असल्यानं आरोपी पुन्हा अशाच प्रकारचे गुन्हे करतील. तसंच तपासाधीन प्रस्तुत गुन्ह्यातील उर्वरित मुद्देमाल देखील हस्तगत करण्याची कारवाई पोलिसांकडून चालू असल्यानं आरोपीस जामीन नामंजूर करावा असे सरकार पक्षाच्या वतीनं युक्तिवाद न्यायालयात केला. आरोपीच्या जामीन अर्जावर न्यायालयात सुनावणी झाल्यानंतर प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी दीपक कंखरे यांनी दोन्ही आरोपींचा जामीन अर्ज फेटाळला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर, तपास अधिकारी, गुन्हे शाखा सोलापूर शहर, सहाय्यक सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट PS Manjare madam, तसंच कोर्ट कामकाजात मदत करणारे पोलीस अंमलदार संदीप जावळे, शुभांगी काटकर, अंबादास जाधव यांनी पार पाडले.